कधी पण बोला पोहायला त्याला झोपत न उठून जायला पोहायला. त्याला टाकूया मधल्याला या या रोहितलाच
पोहाय शिकू याला, पोहायला पोहाय शिकू.
या बहिणावरी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर कसं आहे, आज पाऊस वगैरे थोडं थोडा थांबला आहे आणि ऊन पाऊस म्हणजे असं पडत आहे. तर पोरं बोलले की पोहायला जाऊया नदीवर, तर आता तिकडे चाललो आहे मी. रोशन आहे, रोहित आहे, नैतिक, आदेश आणि मी आहे आणि गावातली पण पोरं येणार आहे. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ह्याला कधी पण बोला पोहायला त्याला झोपत न उठून जायला पोहायला. रोशन पण आला आहे, आदू आणि रोहित नाही आला अजून. ए हे बंदा अलग आहे भाई. हा एक बंदा आहे आमचा. इसको भी कभी बोलना पोहने के लिए चलो तयार हो.
मी मी
तू भाई आणि
दाढी करून आलास? दाढी करून आलास? कुठे गेलास?
अच्छा, नाही ह्याच्याकडे नंतर जायचं ना, न्यू हेअरस्टाईल गावतल्या लक्झरी
आता नवीन झालाय तो गावतल्या गावत आमचा कॅमेरामॅन येतोय धावत.
मॅन.
याला पोहाय नाही येत बाईल्याला.
चल तुला टाकता होत. चल
पुण्याने सोडून लग्न केला.
तू मोबाईल दे, मोबाईल
अरे बोलतो हा कसा येत का नाही?
नाही ना.
अरे मोबाईल
मोबाईल त्याला दिला नाही, नाही तर मी घेतला नसता.
याला कॉलेजला. नाही, मला बोलला काल परवा आलो ना त्याच्याकडे.
मोबाईल. अरे मी चड्डी ना आणली.
काय नाही, चल.
अरे काय लावडा
जा पहिले घेऊन येता.
बघतोस काय माझ्या रागानं तुझी गाडी उडून गेली माझ्या.
अरे भाईने आहे
येडी आहे रोहित, नाही ती.
इकडं आहे ना. तर माग आता मी इथे या बाजूला मागे आमचं स्म- स्मशान आहे. हे थांबे रोहित. पाणी आहे थोडा नदीला, म्हणजे जास्त नाही पण आहे. तिकडे पाणी जास्त असेल. <laughs> ए त्याला टाकूया मधल्याला. या रोहित- हा, रोहितलाच. फायनली आता आपण इकडे पोचलोय. हा, इकडे पाणी वगैरे पण खूप आहे पाणी. इकडे मागे बघा, इकडे पाणी पण बघा किती आहे. पाणी एवढा नाही, बरोबर एवढा तर पाहिजे पाणी. समोरच्या कॅमेऱ्यात दाखवतो तुम्हाला. अहो, इकडे आमचे पुढे या बाजूला गणपती होतात. भाव आपला हे आहे, भाव भाऊ टाकतोय उडी. चल लवकर ये. आधी बघ मोबाईल बिबाईल काय आहे काय.
तू तिथे जा ना, मला इथूनच टाकायचे.
थांब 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 थांब. हा भाऊ सुरुवात. या बहिणावरी आहे ना? नाही सुरुवात केलेली आहे अशा तऱ्हेनं. आता हा दुसरा चल. ए चल तू पण ये चल. या गेला कुठं?
वरती लवकर ये. इकडे बघ.
Okay okay bye.
बघ बघ, नाही असंच जा. ये तू लवकर ये.
मी करतो व्हिडिओ, तुम्ही अरे बा अशी, अरे जागेवरच अशी उभी कर. नाही, अलगद टाक, तुला काही खाली हे नाही करायचं आहे.
अबं
कॉमेडी आहे तो घे सगळं माझ्या.
अबं ये इकडे बघ.
अशी अशी दोन. अरे पण तुम्ही सगळे क्लिअर दिसत नाही.
बटन
असा.
लवकर त्यांना पोहणी शिकवतोय ठीक ना.
हम्म.
आदेश.
ये ये थांब.
तो शॉट घेतलास पहिला ना, मग शिकवते होती ना.
हो पहिला घेतला. हा शिकवते.
एक एक टाका.
हा
दाखवतो तुम्हाला कशी टाकायची ती.
हा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय रोशन रे,
रोशन.
काय ना आता?
खाली पायात पूर्ण पूर्ण लागलं पूर्ण.
काय आता मी काय केला?
बरोबर आला तो अंगाकडे टाकतो.
अशी अशी टाकली. अरे बरोबर आहे तुझी. हा? डोक्यावर गेली. अरे नाही, अशी टाकली बघ. व्हिडिओ मध्ये बरोबर दिसेल बघ, डोक्यावर गेले. बाबा एकदा.
हा, या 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 परत या परत या. ए, हे तिसरी ट्राय, तिसरा ट्राय.
ते आपण खेळूया ना सामाजिक तो आहे दोघ जण इथं बोलत असतात. मला पोहणी काय तू काय तो नाही मला पोहणी नाही थावडी टाकतो तो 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 काय आहे विषय?
दे. हा भाऊ, मग पाणी बघ ना किती आहे. चल ना, मला पोहायला शिकव.
ओके ओके ओके.
म्हणजे तू बोल, पोहायला शिकवतो म्हणून मी टाकतो आणि तेव्हाच तुझा टायमिंग बरोबर यायला पाहिजे. टाकतो ना लगेच
ए ते टाकतोय तो.
तू ये ये वरती ये, वरती ये, तू वरती ये.
उडी मारतो गडवरती.
मला पोहणी येत नाही असं काय
ए
हा, तेव्हा मी आकाशात आली.
तुझं
एवढी उंच उडी मारायला लागली. मग ती करूया ना पहिली.
हा कॅन्सर हा काहीतरी करतो हा.
हे मग ती करूया ना पहिली. नाही नाही नाही, पहिली ही करूया.
हा मग
आता ही क- अर्धवट झाली ती करा.
शेवटचा हे एकदम शेवट आपल्याला आता ह
आता जर जो कोण चुकल ना तो कॅन्सल आहे.
ए अरे बघ, ए तुम्ही तिकडं पुढं नको, इथले इथेच टाका.
नाही लागत.
अरे खाली नका जाऊ पूर्ण, तिथले तिथेच बसा. असं.
हे चले परत एकदा शेवटची असं करा तुम्हाला हे करा बाय उडी टाका.
हा
ती स्लो करायला बघा
मला असं का वाटतोय की दुसरी बरोबर आले,
आले ना चल आपले आजू ये चल
दुसरी बरोबर आले. ही कशी झाली माहिती आहे, तिघ जण पण एकदमच धमाका झाले.
हो बरोबर, असू दे. हे आता बरोबर,
दुसरी बरोबर आले.
चल आपली आजू आपली
बरोबर, दुसरी पण बरोबर आहे.
अं, असा हाय दुसरी.
असू दे, आपण येणार होय तिथे. होय, चल, कुठून झाली तर झाली. पाणी बघ ना किती आहे तो. अरे मला शिकव पोहाय.
अरे मला पोहायला येत नाही
अरे असं.
नाही.
हा
हे मागव मागव.
अरे जातो तिकडे धावत. हो, थांब. थांबा, थांबा. हा जातो म्हणजे हे?
एक
तो बघ.
कॅमेरा चालू ठेव, मध्ये मध्ये होतो तुम्ही आणि फनी मुवमेंट होतात मध्ये मध्ये. ये लवकर कधी या दोन तीन मिनिटं. लाईनीत टाका पुढं पुढं जा. अरे ये इथं ये ना, धाकण्यासारखा आहे एवढा. तू कोण आहे माझ्यामधले? ओके, सर्वांच्या घ्या. तो कुठं आहे?
टाक.
तो वाचवला वाचल्यावर पाऊस होणार आहे.
इथं मधी बघ जा.
कुठं ना
अजून पुढे जा, अजून तिकडच जा.
आता
असं नाही लवड्या असं. इथं तर ये. ए रोया, ए इथं तर ये.
माग पोझिंग चालू आहे.
तिथं जा नाही ते. हा बघ, तिथं जा, तुझा फोटो काढ इथे.
हे असं घे, असं नंतर असं.
चांगला करून फिरतो तुझा. याचा बॉडी बिल्डर फोटो काढ. ते वाढणं काय नाही, पुढं काय?
<laughs>
अरे मी हे टाकीन, ती इमोजी टाकून ठेवीन तुझं.
कपड्यांचं साबण लावतात त्याला, तो बघ.
मम्मी बाबांनी बघितली ना, परत पाठवणार नाही पोराला. गेला खाली कपड्यात होता तो. हे चौघांनी आहे की बाकी चौघांनी डॉक्टर टाकायचे दोन तुम्ही पाणी इकडून इकडून नाही.
लावडा नाही.
तिकडनं ये, तिकडनं नाही.
चलो, हा कुठे झाला? चलो, अजून असा दिसतो. इथून लावडे चड्डी नाही घातली मी, तू माझी चड्डी घातली लागला. या अंडा आणि तिकडे इथं बघ. हे लावडे लागला. माहित लागला माहित लागला अंडा लागला.
तिकड बिकड काढणार.
उतर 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 उतर.